नमस्कार, मी अनिल बडेकर, सत्यशोधक बहुजन आघाडी सातारा जिल्हा अध्यक्ष. आम्ही आज पोहनाका या ठिकाणी एक विषय जो आहे तो हा पोहनाक्यावरून सर्व रस्ते एकत्र आहेत आणि या रस्त्यावरून सर्व पादचाऱ्यांना महत्त्वाच्या ठिकाणी मग पोलीस स्टेशन आपलं हॉस्पिटल असतील, दवाखाने असतील, मग सरकारी कार्यालय असतील, अशा सर्व ठिकाणी शाळा कॉलेज या ठिकाणी जाण्यासाठी एकच मुख्य रस्ता आहे, तो आठ रस्ते एकत्र आलेला. आणि त्या सर्व लोकांना आपला जीव मुठीत हातात घेऊन चालावं लागतं, रस्ता क्रॉस करावा लागतो. आणि आम्ही हेच बघून आज सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना प पत्रव्यवहार करणार आहोत. निवेदनातून मागणी करतोय की आम्हाला पुण्या मुंबईच्या धर्तीवर ह्या ठिकाणी पादचारी पूल बांधून मागणी करतोय की आम्हाला पुण्या मुंबईच्या धर्तीवर ह्या ठिकाणी पादचारी पूल बांधून मिळावा आणि ह्या सातारकरांचं जे जीव मुठीत घेऊन चाललेला जे रस्ता आहे त्यातून त्यांना भयमुक्त मिळावं, वातावरण मिळावं आणि सातारा शहरामध्ये एक नवीन सौंदर्य निर्माण व्हावं या दृष्टीनं पुढील विकास व्हावा, अशी या माध्यमातून आम्ही सर्वजण व सत्यशोधक बहुजन आघाडीच्या माध्यमातून मागणी करत आहोत.